नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. RMD स्कूल कोंढवा येथे लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका व उपमुख्याध्यापिका यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना कुलकर्णी, गौरी सांकला यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये स्वराली चिलका, ओम शिंदे, रोशनी मकानदार, आर्ची ओसवाल, जय राजपूत, आराध्या दवे यांनी सुंदर भाषणे केली. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्वाती बहुलेकर व उपमुख्याध्यापिका सौ संध्या नाडगौडा यांनी लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे यांचे विचार व सामाजिक कार्यातील योगदानविषयी माहिती सांगितली. श्री विठ्ठल म्हेत्रे सर व सौ नीलम गवळी, अमृता गुरव यांनी अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांचा जीवन प्रवास व कार्य, देशभक्ती याविषयी माहिती विद्यार्थ्यांपुढे सादर केली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करून आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.